नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तुमच्या आवडत्या चालीत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. कुठे लपला रे देवा कुठे लपला, कुठे लपला रे देवा कुठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कुठे लपला रे देवा कुठे लपला, कुठे लपला रे देवा कुठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. मंदिरात गेले भजनात आले, मंदिरात गेले भजनात आले, कीर्तनात पाहिले नाही दिसला, कीर्तनात पाहिले नाही दिसला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कुठे लपला रे देवा कुठे लपला, कुठे लपला रे देवा कुठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. डोंगरात गेले वनात आले, डोंगरात गेले वनात आले, रानात पाहिले नाही दिसला, रानात पाहिले नाही दिसला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कुठे लपला रे देवा कुठे लपला, कुठे लपला रे देवा कुठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. काशीला गेले द्वारकेशी आले, काशीला गेले द्वारकेशी आले, चार धाम पाहिले नाही दिसला, चार धाम पाहिले नाही दिसला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कुठे लपला रे देवा कुठे लपला, कुठे लपला रे देवा कुठे लपला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, संत जनाबाईच्या हृदयी दिसला, संत जनाबाईच्या हृदयी दिसला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कुठे लपला रे देवा कुठे लपला, कुठे लपला रे देवा कुठे लपला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.